आपल्या विदर्भातील हे एक मात्र अशी जागा आहे जिथे आल्यावर माझ्या मनाला प्रत्येक प्रश्नांचं उत्तर भेटते. सकाळी घरून तयारी गियारी करून निघलो आणि डायरेक्ट स्टेशनवर पोहोचलो. स्टेशनवर पोहोचताच बरोबर तिकीट काढून गाडीचीच वाट पाहत होतो. तेवढ्यातच आपल्या गाडीचं आगमन झालं. गाडीत चढलो आणि निसर्गाचा आनंद तेव्हा शेगावमध्ये पोहोचलो माहितीच नाही पडलं. शेगावमध्ये पोहोचताच आपल्याला आपले दोन दलिंदर मित्र सापडले. त्यांची भेट घेऊन त्यांना तिथं नाश्ता करायला आलो. मस्तपैकी नाश्ता गिश्ता करून महाराजांच्या मंदिराकडे आलो. आज खूप दिवसानंतर मी गजानन महाराजांच्या मंदिरात जाणार होतो, त्याची उत्सुकता मला होती. मंदिरात प्रवेश केला, चप्पल वगैरे काढल्या आणि आज नशीब एवढं चांगलं की मंदिरात मला आरती हातात लागली. छानपैकी दर्शन वगैरे करून घेतलं आणि आज मंदिरात गर्दी नसल्यासारखी, कारण आज होता मंगळवार म्हणून आज एवढी गर्दी सुद्धा नव्हती. मस्तपैकी मंदिराच्या कळशाच्या एक्झॅक्ट समोर अशा ठिकाणी बसायचं आणि कळसाकडे पंधरा मिनिटं बघत राहायचं, तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तर मिळतात. त्यानंतरच महाप्रसाद घेण्यासाठी आलो. महाप्रसादाच्या लाईनीमध्ये लागलो, मग महाप्रसादासाठी नंबर लागला, महाप्रसाद घेऊन घेतला आणि परत एकदा गजानन महाराजांनी दर्शन घेतले. आजच्यासाठी एवढंच. भेटू पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आपल्या आयडीला फॉलो करून घ्या.